केलं तर मग त्याचे वाईट परिणाम पण होतात बरं का.
वेडाच का तो? तो काय गोलूच आहे ना तो. जा जा ना.
हा, लक्षात ठेवायचं. म्हणून आता या मुली बा कसं चिमण्यांसारखं चिव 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 चालू आहे सगळं.
हा. पण काढ जा. तुला बोलले ना मी तेव्हा.
आता मुलींमध्ये मला सांगा, मुलींमध्ये
<laughs> जा. हा.
हा तुम्ही बसा, तिकडे उत्तर द्या.
अरे तुझा आहे,
मला माहिती आहे मुली खोटं बोलतच नाही.
भारी केलं ना.
हो, खरं तुम्हालाही पटतंय ना? मला सांगा, किती मुलांना वाटतं मुली पण खोटं बोलतात?
ते वरती होत ते. हा, ट्रेन आहे बघ, असं असतं सगळं.
काय
आणि आमच्या गप्पा नको ऐकू तो हँडसम.
इलेक्ट्रिक
हो,
आता बघा,
ते मोटरवर वगैरे चालतं बस.
मुलींच्या बाबतीत प्रश्न विचारला तर सगळ्या मुलांनी हात अपोजिट मध्ये विरोधात हात वरती केला.
रेल्वे स्थानकावरील जीवनरक्षक बॅरिकेड.
हे पाय
आता तुमच्या बाबतीत जर मुलींना काही क्वेश्चन केला ना मी, तर तेवढंच मतदान तुमच्या विरोधात पडणार आहे.
हा, पवनचक्की सारखं आहे ते काहीतरी ना.
मिलिटरीचे मिलिटरीचे
जाऊ दे ना, आता बघाच तुम्ही बघा, मला सांगा मुलींनो, तुम्ही घरी जातात, पहिला अधिकार मोबाईलवर कोणाचा असतो, भावाचा का बहिणीचा?
हम्म, छान प्रोजेक्ट असतात ते असे. बेबी केअरिंग बेड, म्हणजे लहान बाळाचं केअरिंग कशी केलं जातं त्याच्यावर येते.
किती मुलींना वाटतं भावाचा असतो असं?
भारी ना.
हम्म
गेले रे ना बा, गेले, सर्वात कमी विरोधात मतदान केलं.
हा, पॉवर हाऊस ना, भारी बनवलंय ना.
हा हा, घरी गेल्यावर घरचं काय मी सांगतो ना, घरातलं चित्रण सांगतो तुम्हाला.
चार्जिंग स्टेशन
तुम्ही घरी गेला का, दीदीकडे जर मोबाईल असेल ना, तुम्ही जाता आणि तिने दिला नाही की तिला फाटकन ठेवतात.
भारी केलंय ना. याला म्हणतात प्रोजेक्ट.
आणि ते मी हो हो आ- आ- अरे I have
असं असतात. हा, हॉस्पिटल आहे, नावाच नाव, college आहे,
Hospital, college,
experience and I have been
apartment, school.
police station,
experiencing.
हा,
school पाय
लक्षात घ्या.
असं असतं.
मग मग तुम्ही मोबाईल हिसकायचा तिच्या हातून, तिलाच फटकन
ही स्कूल
क्लीन सिटी काय ते, क्लीन क्लीन सिटी.
मारायचं आणि अजून बोमा मारत मम्मीकडे जायचं, मम्मी हिने मला मारलं. ती बिचारी जीव तोडून सांगते रे, हा याने मारलं होतं मला आधी.
सोलर येते, सोलरवर चालणारी कार येते.
आणि मग आई काय करते, तिलाच रागवते, का ग तुला कळत नाही का,
हम्म?
ही येते सोलार
तो लहान आहे ना, दे त्याला मोबाईल.
हा, भारी केलं.
मुलींना असं होतं ना घरात. माझं लक्ष आवडलं घरात मुलींसाठी. बडे बडे सावधान.
अरे मध्ये यायचंय ना तुम्हाला. काय हा नाका टोल नाका
काय केलेलं असेल त्यांचं. हा.
हो इस्रो. ही गणपतीला ती डेकोरेशन केली होती ना अशी.
हम्म.
ऑफिस हे पाय कसं केलं.
हो, छान केलं. आजीबाई हेल्थ काय असं.
काय
आजीबाईची आरोग्यवर्धिनी.
काय
काय तो काय असं
विचारलं विचारलं
ते आता सांगणार नाही आपल्याला.
का बघ.
हो झालं ना, होऊन गेलं ना. कंपोस्ट खताचं बघ ते खत पवनचक्की येते, रिमोट बेल येते. हो ना, ते ग्रुपला टाकलं होतं ना अकरा ते पाच. मग म्हटलं काल ते हे असेल उद्घाटन हे ते. हो ना हो ना, तेच ना, चालले गेले.
आहे. ठीक आहे, बाजूला.
हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार आणि कालचा गुरुवार, आज शुक्रवार. काल तर उद्यापन वगैरे नाही केलेलं आणि आज वैभवलक्ष्मीचा शुक्रवार. तर याआधी तुम्ही पाहिलेलं की श्लोकच्या शाळेत गेलेलो आम्ही, तिथे विज्ञान प्रदर्शन होतं त्याचं, तर त्या पाहण्यासाठी गेलो होतो. कालपासून तर चालू होतं ते, पण म्हटलं काल आणि दोन दिवस होतं तर ते अकरा ते पाच असेल म्हटलं, म्हणून आम्ही आत्ता गेलेलो. तर सगळं सम समाप्त झालेलं होतं. बक्षीस वितरण जे म्हणतो आपण त्याचं जे होती तयारी चालवली होती. पण जरी जेवढं होतं तेवढं त्याने त्याने पाहिलं, फर्स्ट टाईम पाहिलेलं त्याने. तर तिथं नं तिथनं मग मी केंद्रात गेली, कारण तिथून जवळचं केंद्र. मला श्रीयंत्र घ्यायचं होतं, पण बघू आता प्राईज वगैरे काढलेली मी आणि मग नंतर बघेन. नित्यसेवा आणि स्वामी सारामृत जे आहे ते दोन पुस्तकं मी घेतली. बाजार वगैरे केलं ना, आता आलो होत घरी. आणि आता वाजले साडेतीन. आता मस्त चहा वगैरे करून घेतलेला. माझा अवतार पाहिला असेल तुम्ही, केस वगैरे धुतलेले त्यामुळे तसे झालेले. तर वातावरण खूप खराब झालेलं आहे, तर सगळ्यांनी प्लीज काळजी घ्या. आणि आता चहा वगैरे घेते, थोडंसं आवरून घेते आणि नंतर आपलं संध्याकाळची वैभवलक्ष्मी पोथी जी असेल त्याची मांडणी वगैरे जी आहे ते करून घेते. तर चला ब्लॉग हा कंटिन्यू पाहत राहा.
हॅलो, तर सायंकाळची माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. छान असं पोथी वगैरे वाचून पण झालेलं आहे. आणि आत्ता वाजलेत पावणे सात. तर आता स्वयंपाक वगैरे करते. भाज्या तर आणलेल्या आहेत, आता त्याच्यातनं काय करावे बघूया. थंडी म्हणाल तर थंडी जबरदस्त आहे, का थंडी वाजते आता सध्या तरी. तर आता बघू काहीतरी भाजीपोळी वगैरे बनवते, नैवेद्य वगैरे दाखवते. तर चला, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता मग पुन्हा एकदा भेटेल नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.